आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर योजने बाबतीत एक दिलासादायक व महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण व जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो महाराष्ट्र राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात महत्वाची व दिलासादायक घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून दरवर्षी तीन फ्री मध्ये म्हणजे तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील जवळपास बावन पॉइंट सोळा लाख लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना आता एका वर्षात तीन घरगुती गॅस सिलेंडर फ्री म्हणजेच मोफत दिले जाणार आहेत त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेतील महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर सोबतच महिन्याला एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे व तसा शासन निर्णय देखील जारी केला आहे या मोफत गॅस सिलेंडर योजनेची पात्रता व निकष पुढील प्रमाणे आहेत या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्वाची अट म्हणजे गॅस कनेक्शन महिलेच्या नावानेच असणे आवश्यक आहे तसेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील सर्व पात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतील त्याशिवाय माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या ला लाभार्थ्यांचे कुटुंब देखील या मोफत गॅस योजनेस पात्र असणार आहे महत्वाचे म्हणजे एका कुटुंबात सिद्धा पत्रिकेनुसार केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल तसेच चौदा पॉइंट दोन किलोच्या घरगुती गॅस कनेक्शन असलेल्या ग्राहकांना या योजनेचा लाभ घेता येईल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडर वाटप तेल कंपन्या मार्फत करण्यात येईल पी एम युवाय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारकडून दिली जाणारी तीनशे रुपये सबसिडी व राज्य सरकार पाचशे तीस रुपये प्रति गॅस सिलेंडर असे मिळून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणार आहे तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना प्रति गॅस सिलेंडर आठशे तीस रुपये राज्य सरकारकडून थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील या योजनेतील ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा जास्त गॅस सिलेंडरसाठी अनुदान म्हणजे सबसिडी देण्यात येणार नाही महत्त्वाचे म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे व जुलै नंतर विभक्त केलेल्या या योजनेस पात्र ठरणार नाही या संदर्भातील जी आर देखील राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी जारी केला आहे सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे लक्षात ठेवा अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीवर जाऊन ई के वाय सी करावी लागेल कार्ड कार्डशी लिंक करून घ्यावे असे राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र